मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून बांधकाम कामगारांच्यासाठी फेब्रुवारी मार्चमध्ये भांडी किट योजना सुरू करण्यात आली होती. या भांडी किट योजनेचा लाभ बऱ्याच बांधकाम कामगारांना मिळाला, पण मार्चच्या मध्यंतरी ही योजना बंद करण्यात आली. राज्यातील बऱ्याच बांधकाम कामगारांना योजनेचा लाभ घेता आला नाही. भांडी किट योजना बंद झाल्यानंतर बऱ्याच बांधकाम कामगारांना हा प्रश्न पडला आहे की भांडी किट योजना बंद झाल्यामुळे आता परत भांडी किट मिळणार की नाही, जर परत मिळणार असेल तर केव्हा भांडी किट मिळेल, यासाठी काय करावं लागेल आणि कोणत्या बांधकाम कामगारांना याचा लाभ मिळणार, तसेच ही योजना किती दिवस सुरू राहणार आहे, असे बरेच प्रश्न बांधकाम कामगारांना पडले आहेत. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बांधकाम कामगार भांडी किट योजना पुन्हा केव्हा सुरू होईल आणि याचा लाभ कोणत्या बांधकाम कामगारांना मिळेल याविषयीची संपूर्ण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून फेब्रुवारी मार्चच्या दरम्यान भांडी किट योजना सुरू करण्यात आली होती, पण मार्चमध्ये आचारसंहिता लागू झाल्यामुळे बांधकाम कामगार भांडी किट योजना वाटप करण्याचे बंद करण्यात आले. निवडणुका आणि आचारसंहिता असल्यामुळे सध्या ही योजना तात्पुरती बंद करण्यात आली आहे. काही दिवसानंतर निवडणुका संपल्यानंतर ही योजना परत सुरू करण्यात येणार आहे. बांधकाम कामगार भांडी किट योजना ही दोन वर्षे सुरू राहणार आहे. त्यामुळे राज्यातील सर्व नोंदणी केलेल्या बांधकाम कामगारांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. सध्या ही योजना आचारसंहितेमुळे बंद आहे. त्याचबरोबर बांधकाम कामगारांची नवीन नोंदणी असेल किंवा रिन्युअल असेल किंवा क्लेम असेल, ही सर्व कामे सुद्धा बंद करण्यात आली आहेत. याविषयीची माहिती तुम्ही महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाच्या वेबसाईटवरती जाऊन पाहू शकता. या ठिकाणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाची वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती तुम्हाला या ठिकाणी कामगार नोंदणी यावरती क्लिक करून पाहायला मिळेल. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, new registration, renewals and claims application have been stopped during the code of conduct. म्हणजेच काय तर आचारसंहितेच्या काळात नवीन नोंदणी, नूतनीकरण आणि दावे अर्ज थांबवण्यात आले आहेत. या काळात बांधकाम कामगारांच्यासाठी राबवण्यात येणारी सर्व योजना बंद आहेत. या काळात तुम्ही नवीन नोंदणी किंवा रिन्युअल किंवा क्लेम करू शकणार नाही. हे सर्व योजना आचारसंहिता संपल्यानंतर सुरू होतील. योजना सुरू झाल्यानंतर तुम्ही भांडी किट योजनेचा लाभ घेऊ शकता. तसेच ज्यांनी अजून बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केली नाही ते नोंदणी करू शकतात. ज्यांची नोंदणी रिन्युअल करायचं आहे ते बांधकाम कामगार रिन्युअल करू शकतात. तसेच ज्यांना योजनेसाठी क्लेम करायचा आहे ते क्लेम पण करू शकतात. तर मित्रांनो, ही होती बांधकाम कामगारच्या भांडी किट योजनेसंदर्भात थोडीशी माहिती. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.